दिनांक 15 ऑगस्ट रोजी सकाळी 10 वाजल्यापासून वृक्षसंवर्धन सोहळा निमित्त आमदार रवीजी राणा यांच्या संकल्पनेतून वृक्षाचे वाटप साईनगर चौक येथे करण्यात आले. हे वाटप सचिनजी भेंडे यांच्या नेतृत्वात साईनगर चौकात करण्यात आले. यावेळी सामाजिक कार्यकर्ते निखिलजी शर्मा यांनी या वृक्षाचे वाटप केले. यावेळी मोठ्या प्रमाणात साईनगर येथील नागरिक, महिला वर्ग, विद्यार्थी विद्यार्थिनींनी यावेळी येऊन वृक्ष स्वीकारले व वृक्षारोपणात सहभाग नोंदविला. वृक्षसंवर्धन सोहळा हा आमदार रवीजी राणा यांच्या संकल्पनेतून असून मोठ्या प्रमाणात वृक्षांची वाटप करण्यात असून वृक्ष लागवड करण्यात यावी हा दृष्टिकोन या माध्यमातून आहे. झाडे लावा झाडे जगवा हा संकल्प आमदार रवी राणा यांनी घेतला आहे. तर सकाळपासूनच या वृक्षाचे वाटप करण्यात आले. यात अनेक फळांचे व इतरही जातवान वृक्षांचे वाटप यावेळी करण्यात आले. यात पेरूचे व नीम व इतर वृक्ष ठेवण्यात आले होते. यावेळी शाळकरी विद्यार्थी यांनी हे वृक्ष घेऊन वृक्षाचे वाटप यावेळी निखिल शर्मा यांनी केले.